पण इथं जे डेमॉन्स्ट्रेशन केलं, पर्ज जिथं मारलंय, हा एक जो पट्टा आहे बघा, एक तुम्हाला दाखवतो मी थोड्या ढोळ्या हातामध्ये. हे बघा, हा जो पट्टा आहे या तणामध्ये मी उभा आहे, ह्या साईडला तुमचं सोयाबीनमध्ये तणनाशक जे पर्ज आहे हे न मारलेलं आहे. आणि हा जो पट्टा माझ्या कसं आहे, 3 ते 4 तास आहेत, हे जे आहे तिथे पर्ज नावाचं ह्यामध्ये मारलेलं आहे. तर याच्यामध्ये तणाचं नियंत्रण जे झालेलं आहे हे तुमच्या डोळ्यासमोर दिसत आहे. तर याचा जो डोस आहे हा प्रतिपंप 15 लिटर पाण्यासाठी 60 ते 65 ml पंपाला घ्या. आणि क्युरिंग घेताना क्युरिंग का घ्यायचं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कारण काही ठिकाणी काय आहे, तुमचे कोंबडा असेल, वेलं असेल, ऊसातले मध्ये वेलं जे येतात ते ऊसातले वेलं असेल किंवा तुमचं केना असेल, हा केण्याचं नियंत्रणासाठी तुम्हाला पर्स सोबत क्युरिन हे मिसळून जर मारलं तर तुमचा रिझल्ट हा तुमच्या डोळ्यासमोर उभा दिसतो, जो रिझल्ट आहे तो हा दिसतो. याचं प्रमाण जे आहे तुम्हाला 15 लिटर पाण्यात 65 ml पंपाला क्युरिन घेताना सोबत तुम्ही 1 ते 1.25 ग्राम पंपाला तुम्ही 15 लिटर पाण्यासाठी वापरू शकता. त्याच्यामुळे हा रिझल्ट तुम्हाला डोळ्यासमोर हा तुमच्यासमोर आज बी उभा आहे. किती हा जो पट्टा आहे बघा, हा पट्टा फवार आणि माझ्या आहे तो तुमचा तणनाशक न मारलेला म्हणजे पर जिथं न वापरलेला आहे पट्टा. तर शेतकऱ्यांना एक विनंती आहे माझी की एकदा तुम्ही सोयाबीन पिकामध्ये पर्ज धानुका कंपनीचं पर्ज नावाचं तणनाशक एकदा वापरून बघा, ही एक विनंती. धन्यवाद. जर समजा तुम्हाला माझ्याशी काही संपर्क साधायचा असेल, माझा नंबर आहे 9021433507. पंकज दुधाटे, धानुका. धन्यवाद.